नमस्कार, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण वन डार्टचा ब्लाऊज जो शिकायचा आहे, म्हणजेच वन टक्सचा जो ब्लाऊज शिकायचा आहे तो अगदी परफेक्ट पद्धतीने कशा पद्धतीने टाकायचा आहे किंवा मापे कशा पद्धतीने टाकायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर जी ही पद्धत आहे ती अगदी परफेक्ट आहे, कुठेही कमी जास्त होत नाही अशा पद्धतीची ही पद्धत आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आहे. छाती जी आहे ती बत्तीस इंच आहे, कंबर जी आहे ती अठ्ठावीस आहे, उंची जी आहे ती तेरा इंच आहे, शोल्डर जी आलेली आहे ती साडेतेरा इंच आहे, शोल्डर टू अपेक्स साडेनऊ आहे, अपेक्स टू अपेक्स सात इंच आहे. फुल स्लीव घ्यायची असेल तर तुम्ही इथे चोवीस इंच घेऊ शकता, एल्बोपर्यंत हवे असेल तर तुम्ही इथे दहा इंच घेऊ शकता किंवा तुम्हाला जितके हवे असेल तितके तुम्ही घेऊ शकता. आता ही जी मापे टाकत आहे मी त्यात मी फक्त तुमच्या मापाने बदल जर केला तरी सुद्धा तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल. तर इथे मी आधी पाठीचा भाग काढते. पाठी पाठीचा भाग काढण्यासाठी मी अशा पद्धतीने कापड जे आहे ते फोल्ड केलेलं आहे. तर आता पहिल्यांदा काय करायचं, तर इथे मी सोळा इंचला एक मार्किंग करून घेत आहे, कारण इथून आपल्याला उंची वगैरे टाकायचं आहे. तर मी ते एक मार्किंग करून घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा पहा, शोल्डर जे आलेले आहे त्याचा निम्मा घ्यायचा आहे. आता इथे शोल्डर जे आहे ती साडेतेरा इंच आहे, तर साडेतेरा इंचाचा निम्मा अशा पद्धतीने करायचा आहे व निम्मा भाग इथे टाकायचा आहे. तर साडे साडेतेरा इंचाचा निम्मा भाग जो आलेला आहे तो पावणे सात इंच आलेला आहे. तर पावणे सात इंचाला अशा पद्धतीने खून करायची आहे. आता इथून म्हणजे जिथे आपण शोल्डरचा निम्मा भाग टाकलेला आहे तिथून खाली एक इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. हे सर्व साईजला सेम मेथड आहे. आता इथून आपल्याला पुन्हा अडीच इंचावरती एक लाईन म्हणजेच एक खून करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही जी अडीच इंचाची लाईन आहे व ही जी एक इंचाचा उतार आहे ती अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आता इथून म्हणजेच ह्या एक इंच खाली उतार केलेला आहे तिथून आपल्याला जी आरमोलची लाईन म्हणजेच मुंड्याची जी रेषा आहे ती आखून घ्यायची आहे. तर मुंड्याचं माप कसं घ्यायचं आहे, तर मुंड्याचा फॉर्म्युला कशा पद्धतीने असतो, तर ज्यावेळेला आपला गळा डीप असतो म्हणजेच की सात इंचाच्या पुढे असतो, साडे सॉरी सहा इंचाच्या पुढे असतो त्यावेळेला आपला गळा डीपमध्ये जातो. तर त्यावेळेला छाती जर तुमची बत्तीस ते अठ्ठावीस ते एक एकतीस पॉईंट पंच्याहत्तर असेल तर छातीचा सहावा भाग प्लस त्यामध्ये पॉईंट पंच्याहत्तर ॲड करायचं असतं. ज्या वेळेला तुमची छाती बत्तीस ते चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर इतकी असते त्यावेळेला छातीचा सहावा भाग प्लस त्यामध्ये पॉईंट पन्नास ॲड करायचं असतं.
ज्यावेळेला तुमची छाती पंचेचाळीस ते प्लस कितीही असेल त्यावेळेला फक्त छातीचा सहावा भाग घ्यायचा असतो. तर इथे जी छाती आलेली आहे ती बत्तीस आहे. तर बत्तीसचं मेजरमेंट जे आहे ते जो फॉर्म्युला आहे तो इथे आहे. ही लाईन जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर ह्या लाईनला आपण अशा पद्धतीने इथे खुणा करून घ्यायची आहे. आता ही लाईन दिसत आहे, ही लाईन मी घेत आहे म्हणजेच किती, तर छाती बत्तीस आहे, त्यासाठी मी बत्तीस. आता इथे कसं घ्यायचं आहे तर पाहू शकता इथे बत्तीस भागिले आपण सहा करायचं आहे, तर आपल्याला किती भेटेल तर पाच पॉईंट तीन इंच आलेलं आहे. प्लस त्यामध्ये आपल्याला पॉईंट पन्नास म्हणजेच अर्धा इंच ॲड करायचं आहे, तर पाच पॉईंट आठ आपलं हे मार्किंग असेल. म्हणजेच काय करायचं तर पाच पॉईंट आठ जिथं आलेले आहे तिथं आपली जी आहे ती आर्मोलची लाईन असेल, म्हणजेच काय तर मुंडा जो आहे त्याची लाईन असेल. तर ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने आखायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर इथून म्हणजे जी इथे रेष आखलेली आहे त्याचा मध्य करायचा आहे व इथून आपल्याला सर्व मापे बाकीची टाकायची आहेत. तर आता ही आर्मोलची लाईन झाली म्हणजेच मुंड्याचं माप झालं. आता इथून अपेक्स टू शोल्डर टू अपेक्सचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर टू अपेक्स म्हणजेच काय तर शोल्डर टू अपेक्स आपल्याला किती आलेलं आहे, शोल्डर टू अपेक्स आपलं इथे साडेनऊ इंच आलेलं आहे. तर साडेनऊ इंच त्यामध्ये प्लस आपण अर्धा इंच शिलाईसाठी घेणार आहोत. तर शोल्डर टू अपेक्स म्हणजे काय तर शोल्डर पासून आपला जो मिडल पॉइंट म्हणजेच आपला बस्टचा जो पॉइंट असतो तिथेपर्यंत असलेलं माप, तर तो आलेला आहे साडेनऊ, त्यामध्ये प्लस अर्धा इंच, कारण इथे आपला अर्धा इंच शिलाईसाठी जातं, त्यासाठी प्लस अर्धा इंच करून घ्यायचं आहे व इथे दहा इंचाला एक लाईन आखायची आहे जी असणार आहे शोल्डर टू अपेक्सची. आता आपल्याला शेवटचं मार्किंग करायचं आहे म्हणजेच आपल्याला लेंथ घ्यायची आहे. तर लेंथ किती घ्यायची आहे तर उंची तुमची जितकी असेल तितकी घ्यायची आहे. मी आता हा समोरचा भाग दाखवत आहे. तर उंची इथून घ्यायचं आहे, तर इथून आपली उंची जी आहे ती तयार जी उंची आहे ती चौदा इंच आहे. म्हणजेच काय तर ब्लाऊजची लेंथ जी आहे ती सॉरी साडेतेरा इंच आहे. पण ज्या वेळेला आपण समोरचा भाग काढत असतो त्यामध्ये आपण एक इंच न ॲड करता दीड इंच ॲड करायचं आहे. म्हणजेच काय साडेतेरा प्लस अर्धा इंच एक इंच म्हणजे साडे चौदा प्लस अर्धा इंच म्हणजे टोटल आपल्याला दीड इंच समोरच्या भागासाठी ॲड करायचं आहे. पाठीमागच्या भागाला फक्त तुम्ही उंची प्लस एक इंच घेतलात तरी सुद्धा चालेल, पण समोरच्या भागाला उंची का घ्यायची आहे जास्त हेही सांगते तुम्हाला.
आता इथून आपल्याला उरलेली बाकीची मापे टाकायची आहेत. तर आता इथूनच आपल्याला जो समोरचा गळा आहे जितका आलेला आहे ते माप टाकायचं आहे. तर समोरचा गळा जो आहे तो साडेसहा इंच आहे, म्हणजेच काय तर ही जी लाईन दिसत आहे तीच आपल्याला इथे कंटिन्यू करायची आहे. म्हणजेच काय तर गळा जर सहाचा असेल तर प्लस अर्धा इंच करायचा आहे, म्हणजेच इथे तयार गळा सहा इंच आलेला आहे समोरचा, तर त्यामध्ये प्लस आपण अर्धा इंच करून साडेसहाला इथे जी नेकची म्हणजेच आपल्या गळ्याची जी लाईन आहे ती इथे मी अशाच पद्धतीने ॲड करते. आता शोल्डरचं माप कसं टाकायचं आहे, म्हणजेच आपल्याला आता मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर ही आपली शोल्डरचा निम्मा झाला, पण शोल्डर जर तुमची जर तुमचा समोरचा गळा साडेसहा इंच असेल तर इथे माप दिलेलं आहे पाहू शकता. म्हणजेच काय तर तुमची तयार शोल्डर, म्हणजेच काय तर तयार शोल्डर म्हणजे काय तर ज्या वेळेला तुमचं ब्लाऊज जे तयार असतं त्यावेळेला तयार जी शोल्डर असते, म्हणजेच अशा पद्धतीने ब्लाऊज जे तयार असतं ही जी शोल्डर आहे त्या शोल्डरचं माप नेमकं किती आहे ते मार्जिन करायचं असतं. तर इथे शोल्डरचं मार्किंग इथे आहे. तर इथे जर तुमची तयार शोल्डर दोन इंच, सव्वा दोन इंच, अडीच इंच किंवा पावणे तीन इंच जर असेल तर आपल्याला शोल्डरमधून किती मायनस करायचं आहे हे दिलेलं आहे. जर गळा साडेपाच ते साडेसहा इंचापर्यंत असेल तर शोल्डरमधून आपल्याला दोन इंच आणि जर गळा आपला साडेपाच ते साडेसहा इंच असेल, तयार शोल्डर दोन इंच ते पावणे तीन इंच असेल तर आपल्याला गळा जर स्क्वेअर नेक किंवा गोल नेक असेल तर आपल्याला शोल्डरमधून वजा दोन करायचं आहे. म्हणजेच काय तर हा आपल्याला जे आहे ते आपल्याला आता इथे राऊंड गळा घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला हे मार्क करायचं आहे, ही लाईन आपल्याला घ्यायची आहे कारण समोरचा गळा गोल घ्यायचा आहे. तर इथे पहा गळा आपला किती आहे तर साडेसहा आहे. साडेसहा ते सात गळा जर असेल, शोल्डर जर दोन ते पावणे तीन इंचच्या मध्ये असेल म्हणजे तयार शोल्डर, तर आपल्याला शोल्डरमधून जे आहे ते वजा दोन इंच करायचं आहे. म्हणजेच जी शोल्डर आहे त्यातून आपल्याला वजा दोन इंच करायचं आहे. म्हणजेच कसं करायचं तर ते तुम्हाला सांगते. ज्यावेळी चौकोन गळा असेल त्यावेळेलाही आपल्याला दोन इंच वजा करायचा आहे. जर तुमचा गळा गोल असेल त्यावेळेला सुद्धा शोल्डरमधून दोन इंच वजा करायचा आहे. जर तुमचा गळा सात इंच ते नऊ इंचापर्यंत असेल तर तुम्हाला अडीच इंच वजा करायचा आहे. जर गळा तुमचा नऊ ते अकरा इंचापर्यंत असेल म्हणजेच डीप गळा असेल पाठीमागचा तर त्यावेळेला तीन इंच शोल्डरमधून वजा करायचा आहे. पूर्ण शोल्डरमधून तीन इंच वजा करायचा आहे. व अकरा ते प्लस किती गळा असेल तर तुम्हाला शोल्डरमधून साडेतीन इंच वजा करायचा आहे. हे मार्किंग केल्यामुळं काय होतं तर परफेक्ट तुम्हाला जे आहे ते मार्क मिळतं. तर आता इथे पहा शोल्डर किती आलेले आहे, तर शोल्डर जे आलेले आहे ती तेरा इंच आलेली आहे.
इथे पाहू शकता शोल्डर किती आलेलं आहे तर साडेतेरा इंच शोल्डर आहे. तर इथे साडेतेरा इंच शोल्डर आहे, त्यातून आपल्याला सध्या दोन इंच वजा करायचं आहे, म्हणजेच काय तर एक इंच व पुन्हा एक इंच म्हणजे साडे अकरा इंच इथे आलेलं आहे पूर्ण शोल्डरमधून वजा करून. तर साडे अकरा इंच पूर्ण शोल्डरमधून साडे दोन इंच वजा केल्यावर साडे अकरा इंच शिल्लक राहतं. तर त्याचा आता निम्मा भाग करून घ्यायचा आहे. तर आता निम्मा भाग जो आलेला आहे तो पावणे सहा इंच आलेला आहे. तर इथून आपल्याला पावणे सहा इंचाला एक खूण करून घ्यायची आहे इथे. आता इथे जर पावणे सहा इंच घेतलेला आहे, इथेही आपल्याला तेवढंच पावणे सहा इंचला मार्क करायचा आहे व ही जी लाईन आहे ती आपली आर्मोल आता इथे येणार आहे. आता काय करायचं आहे तर याचा आपण मध्य करून घ्यायचा आहे. जो आर्मोल जी लाईन आलेली आहे याचा मध्य करून घ्यायचा आहे व मध्यापासून आपल्याला पाव इंच आतमध्ये जायचं आहे. आता ही जी रेष आहे दिसत आहे हा पॉइंट आपण मध्येच जी रेष झाली इथून आपल्याला पाव इंच म्हणजेच मी ते आखून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथून आपण मध्यापासून पाव इंच आत गेलेला आहे. आता इथून आपल्याला फक्त पाऊण इंच तिरकं जायचं आहे, म्हणजेच काय पाऊण इंच तिरकं जायचं आहे, इतकंच आपल्याला तिरकं आकार घ्यायचा आहे. आता ही जी लाईन आहे ती अशा पद्धतीने जोडायची आहे. हा समोरचा भाग दाखवत आहे मी व हे मार्क अशा पद्धतीने करायचं आहे. हा आपला समोरचा आकार तयार झाला आहे. आता तयार शोल्डर किती घ्यायचे आहे तर तयार शोल्डर जर दोन इंच असेल तर तुम्ही प्लस एक इंच ॲड करायचं आहे. जर तुमची तयार शोल्डर तीन इंच असेल तर त्यामध्ये तुम्हाला प्लस एक इंच ॲड करायचं आहे. म्हणजेच काय तर तुमची तयार शोल्डर जितकी आहे तितका आपल्याला मार्क इथे करायचा आहे. आता इथे आपली शोल्डर जी होती ती आपण रेडी शोल्डर जी आहे ती दोन इंच घेणार आहोत तयार इंच तयार, तर त्यामध्ये प्लस एक इंच केल्यामुळे इथे मी तीन इंचाला खूण करत आहे. आता समोरचा गळा जितकं इथं जितकं जितकं आलेला आहे, आता इथे अडीच इंच व वरती दोन लाईन आलेले आहेत, इथं तुम्ही वाढवू शकता, म्हणजे तिथे तुम्ही तीन इंचापर्यंत तुम्ही गळा रुंदी घेऊ शकता. अर्धा इंच इथे वाढवलात तरी सुद्धा गळा अगदी व्यवस्थित व छान बसतो. आता हा झाला समोरचा गळा. आता इथून आपल्याला जे आहे ते हा आपला अपेक्स पॉइंट आहे. तर अपेक्स पॉइंट जो आहे तो अपेक्स टू अपेक्स किती आलेला आहे तर अपेक्स टू अपेक्स आता इथे मार्क दिलेला आहे पहा, अपेक्स टू अपेक्स आता इथे पाहू शकता मार्किंग, इथे अपेक्स टू अपेक्स सात इंच आलेला आहे. आता सात इंच जे आलेलं आहे तर सात इंचचा निम्मा भाग करायचा आहे, म्हणजेच काय इथे सात इंच आलेला आहे त्याचा निम्मा भाग साडेतीन इंच येईल. तर इथे आपल्याला अपेक्स टू अपेक्स जी आपली लाईन आलेली आहे तिथे साडेतीन इंचला एक पॉईंट करायचा आहे व सरळ खालच्या रेषेला अर्धा इंच कमी म्हणजेच तीन इंचावरती एक पॉईंट करायचा आहे. आता इथून आपल्याला ही जी आहे ती सरळ रेषा आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने तिरकी. आता इथून आपल्याला टक्स कितीचा घ्यायचा आहे तर टक्स पहा अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. टक्स घेण्याचा फॉर्म्युला पहा, जर तुमची छाती अठ्ठावीस ते पस्तीस पॉईंट पंच्याहत्तर पर्यंत असेल तर तुम्ही इथे अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे. जर छाती छत्तीस ते चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर इंचाची असेल तर तुम्ही इथे तीन इंचाचा टक्स घ्यायचा आहे. जर छाती पंचेचाळीस ते प्लस कितीही असेल तर तुम्ही इथे साडेतीन इंचाचा घ्यायचा आहे. का घ्यायचा तर पहा इथे जी छाती आहे ती कमी ज्या म्हणजेच छत्तीस इंचापर्यंत जर छाती असेल तर तुमचा गॅप जो आहे तो इतका कमी असणार आहे. जर तुमची छाती त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर हा गॅप आणखीन वाढणार आहे. त्यासाठी आपण तीन इंच इथे घेतलेला आहे. व जास्त ज्या असतात म्हणजेच काय तर छाती एकदम फुल साईजची असते माप, त्यावेळेला पुन्हा इथे गॅप वाढत असतो, त्यामुळे त्या मापाप्रमाणे आपल्याला इथे जो आहे तो डाट घ्यावा लागतो. तर त्यासाठी आपल्याला इथे डाट कितीचा घ्यायचा आहे तर इथे डाट जो घ्यायचा आहे तो आपण अडीच इंचाचा घ्यायचा आहे, कारण आपली छाती ही अठ्ठावीस ते पस्तीसच्या मध्ये आहे. तर इथे मी अठ्ठावीस इंचाचा डाट घेते, म्हणजेच काय तर अठ्ठावीस इंच अडीच इंच इथे मी मार्क करते. हे आपण अडीच इंच घेतलेलं आहे. आता ही रेष अशा पद्धतीने जोडायची आहे सरळ. आता काय करायचं तर आता कमरेचं माप घ्यायचं आहे. तर कमरेचं माप कसं घ्यायचं आहे तर पहा तुम्ही हा पॉइंट व हा पॉइंट अशा पद्धतीने मायनस करायचा आहे, म्हणजेच एकमेकावर पकडायचा आहे. व कंबर किती आलेली आहे तर कंबर जी आहे ती अठ्ठावीस आहे. तर अठ्ठावीस जिथे आहे तर इथे अठ्ठावीसचा चौथा भाग सात येतो, तर इथे सात इंचावरती खूण करायची आहे व प्लस तिथे दीड इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे.
आता इथे सॉरी कंबर जी आहे ती सव्वीस इंच आहे, तर सव्वीस इंचासाठी आपल्याला इथे सव्वीस इंचाचा चौथा भाग जो आहे तो साडेसहा इंच येतो. तर इथे साडेसहा इंचला एक पॉइंट करायचा आहे. अशा पद्धतीने घडी घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असंही करू शकता, हे जितकं तुम्ही वजा आता म्हणजे इथे क्रॉस आपलं कमी झालेलं आहे, इथेच तुम्ही सरळ इथे अशा पद्धतीने असं घडी घालून इथे मोजून आपण अगदी व्यवस्थित माप पडतं. तर इथे साडेसहाला एक पॉइंट करायचा आहे व त्याच्या समोर आपण दीड इंच जे आहे ते मार्किंग करायचं आहे, म्हणजे इथे एक रेष येणार आहे आपली. तर छातीचं माप हे झालं, कमरेचं माप. तर आता छातीचं माप कसं टाकायचं आहे, तर जर तुमची छाती जर छाती जर तुमची बत्तीस असेल तर त्यामध्ये लुझिंग हे द्यावं लागतं. तर जर छाती बत्तीस म्हणजेच तुमची कितीही छाती असेल तर समोरच्या भागाला प्लस एक पॉईंट पन्नास हे लुझिंग द्यावंच लागतं, कारण तुमची छाती जी असते ती टाईट होणार नाही ब्लाऊज, किंवा असा एकदम गळा टाईट होणार नाही किंवा एकदम ब्लाऊज जे असतं ते फिट्ट बसतं असा काय प्रकार होणार नाही. त्यासाठी समोरच्या भागामध्ये जितकी छाती आहे त्यामध्ये प्लस दीड इंच घालायचं आहे व त्याचा चौथा भाग करायचा आहे. तर इथे आठ पॉईंट तीन हे माप येईल. तर आठ पॉईंट तीन इंचाला एक लाईन करायची आहे. जे मार्किंग आहे ते परफेक्ट घ्यायचं आहे व त्याच्यासमोर दीड इंच जी शिलाई मार्जिन आहे ती ॲड करायची आहे. आता ही जी रेष आहे त्या आपण आधी रेष आखून घेऊया. आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे, तर आकार कसा द्यायचा आहे ते आपण पाहूया. कटोरीचा पण आकार द्यायचा आहे आपल्याला. तर इथे पहा, ही लाईन आधी जी आहे ती पाच इंचाची आहे व ही लाईन किती आहे ते पाहायचं आहे. तर ही लाईन जिथे पाच इंच येतं तिथे एक पॉईंट करायचा आहे. आता ह्या भागाचे समान चार भाग करायचे आहेत. तुम्ही अंदाजेही करू शकता किंवा आता इथून हा जो पॉइंट आहे तिथून आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे शेवटच्या पॉइंटला व अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. म्हणजेच आपला जसा छातीचा आकार असतो त्या पद्धतीने इथे आकार द्यायचा आहे. आता ह्या लाईन व ह्या लाईन मध्ये जो फरक आलेला आहे आता इथे पाहू शकता पाच इंच, इथेही आपल्याला एकदा चेक करायचं आहे. आता इथे आपलं पाच इंच इथे येतं, तर अशा पद्धतीने ही सरळ चेक करू शकता. आता इथे जो अर्धा इंचाचा गॅप आहे तोच इथे अर्धा इंचाचा गॅप इथे अर्धा इंच द्यायचा आहे.
तुम्ही अर्धाही देऊ शकता, पाऊणही देऊ शकता. व इथे अर्धा इंचाचा गॅप द्यायचा आहे पुन्हा, म्हणजेच ही लाईन अशा पद्धतीने जोडायची आहे. आता इथेही अर्धा इंचाचा <coughs> लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजेच हा जो डिफरंट आहे तो तीन जागी द्यायचा आहे. ही पट्टी जी आहे ती अशीच ठेवायची आहे व अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. आता काय करायचं तर आपल्याला आर्मोलला इथे डाट घ्यायचा आहे. डाट का घ्यायचा, कशासाठी घ्यायचा, कारण जर तुम्ही इथे डाट घेतला नाही, टक्स घेतला नाही, म्हणजेच तुम्ही जर इथला जो भाग आहे तो मायनस नाही केला तर तुम्हाला इथे समोरच्या भागाला क्रीज येते. अगदी परफेक्ट ब्लाऊज जसे पिक्चरमध्ये असतात किंवा फिल्म सिटीत जसे वापरले जातात, कुठेही क्रीज नसते, तशा पद्धतीने जर शिवायचं असेल तर तुम्हाला इथे जो आहे तो डाट घ्यावाच लागेल. तर तो डाट कसा घ्यायचा आहे, ही जी लाईन आहे म्हणजेच इथे आपण जो टक्स दिल <coughs> दिलेला आहे अडीच इंचाचा, त्याचा निम्मा भाग करायचा आहे. म्हणजेच काय तर इथे अडीच इंच आहे, अडीच इंचाचा निम्मा भाग जो येतो तो सव्वा एक इंच येतो. तर इथे सव्वा एक इंच वरती घ्यायचं आहे. इथे सव्वा एक इंचावरती एक पॉइंट करायचा आहे. आता पुन्हा सव्वा एक इंच आलेला आहे, त्याचा पुन्हा निम्मा करायचा आहे व त्याचा निम्मा जो आलेला आहे पुन्हा वरती एक पॉइंट करायचा आहे. म्हणजेच काय तर याचा निम्मा प्लस त्यामध्ये त्याचा निम्मा घातलेला आहे. आता जी ही लाईन लाईन आलेली आहे त्या लाईनला अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे, तिरका भाग आखायचा आहे. आता इथून याचा निम्मा म्हणजे सव्वा एक इंच अशा पद्धतीने खाली थोडासा भाग अंतर ठेवून इथे सव्वा एक इंचावरती अशा पद्धतीने एक पॉइंट करायचा आहे व ही रेष अशा पद्धतीने जोडायची आहे. आता हा जो झाला आपला अशा पद्धतीने हा टक्स मायनस होणार आहे आपला, म्हणजेच काय तर टक्स इथे मायनस होतो व हा आकार आपला अशा पद्धतीने पाहू शकता, डायरेक्ट हा अशा पद्धतीने आर्मोल आपला जोडला जातो. तर हा आपल्याला जो टक्स दिसत आहे तो आपण अशा पद्धतीने मायनस करणार आहोत. आता ही जी लाईन आलेली आहे त्या लाईनला अशा पद्धतीने ह्या पॉइंटमधून सरळ अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. ही लाईन अर्ध्या इंचाची सरळ आखून घेतली. इथे जो हा कशा पद्धतीने घ्यायचा आहे तुम्हाला सांगते. तर हा जो टक्स आहे तो मोजायचा आहे. तर हा कितीपर्यंत आलेला आहे पाहू शकता, इथे साडेपाच इंच आलेला आहे पाहू शकता. ह्या रेषेपर्यंत आपलं साडेपाच इंच आलेला आहे. आता ही लाईन अशाच पद्धतीने चेक करायची आहे. आता इथेही साडेपाच इंच आलेला आहे. तर हा जो आकार आहे तो अशा पद्धतीने इथे घ्यायचा आहे.
थोडंसं जरी अवघड वाटत असलं तरी तुम्ही एकदा शिकलात म्हणजे परफेक्ट तयार व्हाल. तर हे जे ब्लाऊज तयार झालेलं आहे ते वन डाटचं तयार झालेलं आहे. One Dart म्हणजे काय, एक टक्स. इथे जो एक टक्स असतो ते ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर मी पुन्हा एकदा सांगते की कशा पद्धतीने ब्लाऊज जो आहे तो कशा पद्धतीने कटिंग केलेला आहे. पहिल्यांदा काय केलं, शोल्डरचा निम्मा घेतलेला आहे, जी तयार शोल्डर आलेली आहे त्याचा निम्मा भाग घेतला. इथून आपण एक इंच उतार घेतला, इथून अडीच इंच घेतलं. परत इथून आपल्याला ही चेस्ट लाईनची म्हणजेच मुंड्याची जी रेष आहे ती काढण्यासाठी छातीचा सव्वा भाग प्लस त्यामध्ये अर्धा इंच घेतलं व ही लाईन आखून घेतली. त्यानंतर आपण ह्या रेषेपासून म्हणजे ह्या रेष जी आलेली आहे त्याच्या मध्यापासून शोल्डर टू अपेक्स प्लस अर्धा इंच घेतलं. नंतर आपण शोल्डर ते उंची घेण्यासाठी इथून पूर्ण उंची प्लस दीड इंच इथे घेतलेला आहे. नंतर आपण इथून म्हणजेच अपेक्स टू अपेक्स म्हणजेच आपला बस्ट पॉईंट ते बस्ट पॉईंटचं माप मध्य तर ते सात इंच आलं होतं, तर त्याचा निम्मा इथे बरोबर आपण साडेसात इंचला एक पॉईंट केला. इथे खालच्या साईडला साडेतीन इंच घेतलेला आहे. पुन्हा टक्स जो आहे तो अडीच इंचाचा घेतलेला आहे. नंतर आपण अशा पद्धतीने फोल्ड करून कंबर जितके आलेले आहे त्याचा चौथा भाग घेतलेला आहे व इथे दीड इंच शिलाई मार्जिन दिलेलं आहे. छातीचं माप कसं टाकलेलं आहे तर पूर्ण छाती त्यामध्ये प्लस दीड इंच लुझिंग घातलेला आहे, त्याचा चौथा भाग केलेला आहे. इथे जे आठ पॉईंट तीन लुझिंग सहित माप आलेलं आहे त्याच्यानंतर आपण इथे दीड इंच शिलाई मार्जिन दिलेलं आहे. आता ही लाईन जी आहे ती ही लाईन व ही लाईन आपण जोडून घेतलेली आहे, याला अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. ही लाईन जितकी माप आलेलं आहे तितकीच ह्या लाईनला मोजून घेतलेली आहे. आता इथे अर्धा इंचाचा डिफरंट येतो म्हणजेच फरक येतो. हा जो फरक अर्धा इंचाचा आहे त्याच्या डबल इथे फरक दिलेला आहे व इथे जितका फरक आलेला आहे इथे अर्धा इंच वरती गेलेला आहे. पुन्हा हा जो फरक आलेला आहे तो इथून आपण खाली अर्धा इंच लाईन अशा पद्धतीने सरळ आखून घेतलेला आहे. सरळ म्हणजे काय तर जशी पट्टी तुमची बसेल त्या पद्धतीने ह्या रेषेला अशा पद्धतीने ठेवून सरळ आखलेली आहे. आता हा डाट कसा घेतला किंवा हे टक्स कसा घेतलेला आहे तर इथे मुंड्याचा आकार जो दिलेला आहे काटकोन दिसत आहे तिथून म्हणजेच ह्या जो टक्स घेतलेला आहे त्याचा निम्मा म्हणजे निम्मा जो येईल म्हणजे सव्वा अडीच इंच आहे तर त्याचा निम्मा सव्वा एक इंच येईल, तर तो ह्या काटकोनपासून वरती सव्वा इंच एक इंच घेतलेला आहे. पुन्हा सव्वा एकचा निम्मा म्हणजेच काय तर पाऊण इंच, पाऊण इंचला दोन रेषा कमी. पुन्हा इथे पॉईंट करून घेतलेला आहे व ही रेष आखून घेतलेली आहे. नंतर आपण इथून अर्धा इंच खाली घेऊन सव्वा एक इंचाला इथे खूण करून घेतलेली आहे व ही रेष अशा पद्धतीने आखून घेतलेली आहे. पुन्हा ही रेष जितकी आलेली आहे म्हणजेच ह्या पॉईंटला जिथे टेकलेली आहे ही ही पॉईंट किती आहे, ही रेष जी टेकलेली आहे ती साडेपाच इंच आहे. मग अशाच पद्धतीने इथेही साडेपाच इंचाला एक खूण करून घेतलेली आहे व जिथे हा पॉईंट आलेला आहे तिथे हा अशा पद्धतीने सरळ रेष आखलेली आहे. त्यामुळे काय झालं तर इथे चौकोन तयार झालेला आहे. नंतर ह्या चौकोनला अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. नंतर गळ्याचं जे मार्किंग आहे तर तुम्ही इथे इथे दोन इंचाची शोल्डर तयार हवी होती, त्यासाठी प्लस मी एक इंच ॲड करून इथे तीन इंच ठेवलेला आहे व उरलेली गळा रुंदी टाकून गळ्याचा आकार दिलेला आहे. आता हा शोल्डर जो आहे तो अशा पद्धतीने मायनस होतो व हा डाट अशा पद्धतीने येतो. तर हे आपलं वन टक्स म्हणजेच वन टक्सचं ब्लाऊज इथे तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता मी तुम्हाला इथे एक पार्ट जो आहे तो कटिंग करून दाखवते व टाचणीही लावून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात अगदी परफेक्ट येईल. आता पहिल्यांदा गळा कट करायचा आहे. कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे तेही सांगते तुम्हाला. आता इथे पहा, ही जी लाईन दिसत आहे ती लाईन आपल्याला सरळ करायची आहे. आपलं एक मार्किंग राहिलेलं आहे, तर ही लाईन जी आहे ती सरळ करायची आहे. पुन्हा आपल्याला पाव इंच खाली घ्यायचं आहे, त्यामुळं काय होतं तर शोल्डर आपली उतरत नाही. तर इथून हे मार्किंग झालं आपलं. आर्मोलचं मार्किंग करताना इथून आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं कापड घेऊन टक्स मायनस करून मग आपण इथे आकार देणार आहोत. आता डाटचं बाकीचं मार्किंग जे आहे ते अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे कटिंग. आता इथे आपल्याला वन डाट द्यायचा आहे, त्यामुळे इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन इथे आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. हा आकार अशा पद्धतीने येईल. इथे वनच टक्स असणार आहे. आता ही लाईन जी दिसत आहे ती ही लाईन ह्या लाईनवर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. इथे प्रेसही करू शकता किंवा टाचणीही लावू शकता. अशा पद्धतीने ठेवून अगदी जर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिकायचं असेल, परफेक्ट ब्लाऊज जर तुम्हाला कस्टमरचं शिवून द्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मेजरमेंट टाकू शकता. नाहीतर बाकीच्या म्हणतच असतात की तुमची पद्धत अवघड आहे. जरी पद्धत अवघड असली तर तुम्ही जी राजा राणी राणी कोचिंगची जी पद्धत बघत आहात त्याच पद्धतीचे हे ब्लाऊजचे कटिंग आहे. त्यामुळे तुमचं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट बसणार आहे. त्यामुळे प्रिया मॅम जशा शिकवतात त्या हिंदीतून शिकवतात, मी ते तुम्हाला मराठीत शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट बसणार आहे, कुठेही क्रीज येणार नाही, काहीही फॉल्ट येणार नाही. त्यासाठी तुम्ही अशाच पद्धतीने ब्लाऊज कटिंग करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता किती सुंदर असा समोरचा भाग तयार झालेला आहे. जो टक्स आहे तो अशाच पद्धतीने मायनस होणार आहे. तर ज्या वेळेला तुम्ही ब्लाऊजवरती ठेवता म्हणजे ज्या वेळेला तुम्ही हे मार्किंग करत असता त्यावेळेला तुम्ही अशाच पद्धतीने ठेवायचं आहे व मार्किंग अशाच पद्धतीने करून ठेवून तुम्हाला आकार द्यायचा आहे. व इथे जे आहे ते हा जो डाट आहे तो अशाच पद्धतीने मायनस होणार आहे, म्हणजे असाच ठेवायचा आहे ब्लाऊजचा. आता जर समोरचा भाग तुम्हाला कटिंग करायचा असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने करायचा आहे. मी फक्त डॉट डॉट करून दाखवत आहे. अशा पद्धतीने तुमचं कटिंग होईल, पाहू शकता. इथे तुमचा डाट येईल, अगदी व्यवस्थित कप अगदी व्यवस्थित तयार होतो, काहीही करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला वन डाट कशा पद्धतीने कट करायचा आहे किंवा कटिंग करायचं आहे हे अगदी परफेक्ट पद्धतीने समोरचा भाग दाखवलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.